ह्या वाटीच्या मापाने मी इथे बदाम घेतलेले आहेत. एक वाटी बदाम, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, एक वाटी पिस्ता घेतलेला आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेलं आहे. आपल्याला हे थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेलं आहे. पॅन गरम झालेलं आहे. बदाम टाकून भाजून घेते. थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, थोडे थोडे भाजून झालेले आहे. मी काढून घेते. आता काजू टाकते. ह्याच पद्धतीने मी अक्रोड आणि पिस्ता पण असे थोडे थोडे भाजून घेणार आहे. हे सगळं मी स्लो गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. याला थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे. भाजून घेतलेलं आपलं थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरला लावते, बारीक पावडर करते याच्यात. हे बघा, मी मिक्सरला लावून बारीक करून घेतला. छान अशी पावडर झाली पाहिजे, असं पावडर करून घेतली मी. तुम्हाला लहान मुलांसाठी द्यायची असेल त्याच्यात थोडी साखर टाकून बारीक केलं तरी चालेल. तर बघा, हे सगळं मिक्स झालेलं आहे. बघा, आपण एक ग्लासामध्ये 1 चमचा किंवा 2 चमचे असे ही पावडर घ्यायची वाटलेली ड्रायफ्रूटची आणि दूध घेऊया. मस्त अशी दुधामध्ये मिक्स करायची. सकाळच्या वेळी लहान मुलांना, मोठ्या माणसांना किंवा आपल्या घरामध्ये वयस्कर माणसं असतात त्यांना सकाळी सकाळी प्यायला द्यायचे. जी लोकं चहा नाही पित त्यांच्यासाठी हे चांगलं आहे आणि आपल्या शरीरालाही चांगलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.